नमस्कार, मी अंजली तुमचं लॉंग व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. कसे आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा आणि आजूबाजूचा परिसर नेहमी स्वच्छ ठेवा. तर सकाळी सकाळी आज किचनपासून सुरुवात नाही, माझ्या नाश्त्यापासून सुरुवात करते व्हिडिओची. तर इथे मी नाश्ता करत होते. भाजी चपाती ऑलरेडी मी बनवली होती, पण चहा बिस्किट खाऊन घेतलं हलकं फुलकं, कारण की आपल्याला घर आहे ना आज दुसऱ्या घरी शिफ्ट करायचं होतं. जे काही आहे आपलं साहित्य ते सगळं पॅक करायचं होतं आणि आजच जायचं होतं हे घर सोडून. तर हे घर सोडण्याचं कारण म्हणजे ना, तर इथे मूलभूत गरजा काहीच नाही आहेत. म्हणजे डॉक्टर म्हणा, भाजीपाला म्हणा, किराणा माल म्हणा, काहीच जवळ नव्हतं, म्हणून हे घर सोडायचं होतं. आणि मेन मुद्द्याचं कारण म्हणजे इथे लहान मुलं नाही आहेत माऊला खेळायला, जेणेकरून थोड्या वेळ ती बाहेर जाईल खेळेल, तर इथे असं काहीच नव्हतं, त्यामुळे हे घर सोडायचं ठरवलं. तर ते जे काही डबे होते ज्यामध्ये किराणा होता मी तो सगळा काढला, सगळी भांडी मी भरून ठेवली. त्यानंतर माझ्या कपड्यांची बारी आली. तर हे माझं कपाट होतं आणि इकडे माऊचं कपाट होतं. मग तर मी ठरवलं जे माझं काही कपडे आहेत ना ते मी पहिला माझे भरून घेणार आणि मग नंतर माऊचे भरणार. तर इथे मी बॅग काढली. तर हे काढताना इतकं टेन्शन येत होतं, कारण की खूप छान लावलेलं मी ते सेट केलेलं. आता पुन्हा जाऊन हे सगळं भरायचं, पुन्हा तिथे जाऊन काढायचं आणि दुसऱ्या कपाटात पुन्हा व्यवस्थित सेट करायचं. ते तर माझा पासपोर्ट भेटलेला, काय माहीत कधी मी बाहेर फिरायला जाईन, पासपोर्ट तो काढून ठेवलेला आहे. जाऊ, नशिबात असेल तर नक्कीच जाऊ फिरायला. तर इथे मी सगळं बॅगमध्ये ना सगळ्या साड्या भरल्या, साड्यांमध्ये जे काही ब्लाऊज ठेवले होते ते व्यवस्थित टाकून घेतले आणि <clears throat> जितक्या साड्या बॅगमध्ये भरता येईल ना तितके मी भरत होते. एकदम बॅग फुल करून टाकलेली. तर आता तुम्हाला पुढे दिसेल मी एकदम दाबून दाबून भरले ते बॅगला. तर इथे मी जरासा व्हिडिओ फास्ट केला कारण की खूपच मोठा होईल. तर इथे पॅक करत होते मी, दोन बॅग भरल्या माझ्या पूर्ण. तर इथे ना नंतर छोटी बॅग मी भरलेली, इथे माझे ड्रेस भरलेले ह्या बॅगमध्ये, त्या बॅगमध्ये साड्या. तर माझा छोटासा अल्बम आहे, लहानपणी मी तयार केलेला आहे. तर इथे आमचा फॅमिली फोटो आहे, तर तो देखील मी घेऊन आले. कधीतरी तुम्हाला निवांत आहे ना माझा हा बनवलेला ना अल्बम दाखवेन. आणि मधी मधी माऊनी त्रास दिला नाही असं झालं नाही, तर मी जेवढे साहित्य भरत होते ना सगळं कपडे भांडी, तर माऊ देखील मस्ती करत होती. तर ह्या माझ्या दोन बॅग झालेल्या. नंतर माऊची देखील बॅग भरून घेतली आणि ते थोडेसे कपडे काढून ठेवलेले, जेणेकरून जाताना घालून जाण्यासाठी माऊला आणि मला. तर इथे साधेच कपडे घातलेले घरातले. तर इथे सगळं मी आहे ना जे काही साहित्य होतं, कपडे भांडी पांघरुणं सगळी भरून घेतली. आणि मग निवांत माऊला जेवण चारलं आणि तिला झोपवलं आणि मग मी जेवण करायला बसले, कारण की गाडी यायला अजून टाईम होता. म्हटलं जेवण करून घ्यावं, मग जेवण करून घेतलं. माऊ देखील इथं शांत झोपलेली आणि मग गाडी आल्यानंतर ती देखील उठली. आणि मग नंतर जे घर होतं ते असं सगळं रिकामं झालं होतं, गाडीमध्ये सामान ठेवलेलं. जसं त्यांनी आम्हाला दिलेलं स्वच्छ घर तसंच मी त्यांना दिलं पुन्हा पुसून वगैरे. तर गाडी आली, गाडीमध्ये सामान जे होतं साहित्य ते ठेवलं आणि निघालो नवीन घराकडे. आता नवीन घराकडे जाण्यासाठी खूपच उत्साह होता, कारण की नवीन जागा, नवीन सगळं काय काय आपल्याला पाहायला भेटणार आहे. तर माऊ देखील इथं खूप खुश होती, कारण की तिला लहान मुलं भेटणार होती, फ्रेंड्स भेटणार होते नवीन नवीन. तर इथे आम्ही कॉलनीत एंट्री केली आणि माऊ खूपच खुश झाली, कारण की तिला इथे भरपूर मुलं भेटली खेळायला. तर इथे घरात येऊन तिने आधी पाहिलं कुठे कुठं काय आहे, सगळे रूम चेक्स केले, कुठं खिडकी आहे, काय आहे, गॅलरी कुठं आहे. तर तिथे आम्ही सगळं पाहत होतो, कारण की आम्ही डायरेक्ट राहायलाच आलो होतो. त्यांनी व्हिडिओ पाठवला आणि डायरेक्ट आम्ही हो म्हटलं आणि राहायला गेलो. तर इथे माऊ जिनेवरती चढून गेलेली. तर इथे माझी सगळी साफसफाई चाललेली, जे काही डबे होते पुन्हा सेट करायचं होतं. आणि ते जेवण बनवलं आल्या आल्या, कारण की बाहेरनं आणलेलं नाही, खूप दमलेले पण नाही आणलं, कारण की बाहेरनं आणायची आता भीती वाटते, कारण की मला बरं नसलं का मग माऊकडे कोण पाहत नाही. ते इथे बारा वाजले होते सेट करण्यासाठी, पूर्ण सेट करून घेतलं, कारण की माऊ झोपलेली आदल्या दिवशी, मग माऊला पाहून हे नाही करता आलं असतं सगळं सेट. तर माऊ देखील खेळून छान दमून झोपलेली, तिच्या बाजूला देखील मी जाऊन मस्त शांत पडले. अक्षरशः बारा साडेबारा झाले होते सगळं आवरता आवरता, म्हणजे भांडी असू कपडे असू सगळं सेट केलं होतं. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, इतका वेळ व्हिडिओला दिला त्याबद्दल thank you. नक्की व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया आणखीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.